इथे फक्त दागिने नाही, तर पिढ्यानपिढ्यांचा विश्वास मिळतो. परंपरेची झळाळी आणि विश्वासाची खात्री. कैलास अडगावकर ज्वेलर्स, दत्त मंदिर बस स्टॉप, नाशिक रोड.
धार्मिक कार्यक्रमांच्या माध्यमातून समाजमन सुदृढ आणि सशक्त होते आणि त्यातूनच समाजकार्य घडून येते, असे मत मंत्री गिरीश महाजन यांनी प्रभाग क्रमांक 31 मधील वासन नगर येथे व्यक्त केले. येथील मुक्तेश्वर महादेव मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित श्री रामायण कथायज्ञ कार्यक्रमाला शनिवारी रात्री त्यांची सदिच्छा भेट दिली. यावेळी ते बोलत होते. महापौर हिमगौरी आडके, कथाकार गजानन महाराज वरसडेकर आणि ज्येष्ठ नेते लक्ष्मण सावजी यांची प्रमुख उपस्थिती होती. राजमुद्रा वेलफेअर फाउंडेशनतर्फे घेण्यात आलेल्या रुग्णवाहिकेच्या लोकार्पण यांच्या हस्ते करण्यात आलं. महापौर आडके यांनी कथा कार्यक्रमासाठी शुभेच्छा दिल्या. प्रभागातील नागरिकांतर्फे महापौरपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यात आले. नगरसेवक बाळकृष्ण शिरसाट यांनी स्वागत केले. बुधवारी दिनांक 4 पासून हा कथायज्ञ सुरू असून मंगळवार दिनांक 10 समारोप करण्यात येणार आहे. या निमित्ताने महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. परिसरातील भाविकांची मोठी गर्दी दररोज रात्री या कार्यक्रमासाठी होते आहे. जिवंत देखाव्यांमुळे कथेमध्ये रंगत आलेली आहे. मंत्री महाजन यांच्या उपस्थितीमुळे काल भाविकांमध्ये मोठा उत्साह होता.
गजाननजी महाराज
मी मला नाही पकडायची.
आमचा चांगला परिचय आहे.
बाबाकडे दे ना तुझ्या.
महापौर ताई आपल्यासोबत या ठिकाणी कालच त्याची निवड महापौर म्हणून या ठिकाणी झाली, हिमगौरीताई अडके. आणि आम्ही आज नगरहून संध्याकाळी आलो. अहिल्यानगरला कार्यक्रम होता, शिर्डीला कार्यक्रम होता, लोणीला कार्यक्रम होता. तर तिथून मग लग्न लावत फिरतोय, 8-10 ठिकाणी लग्न लावत लावत. पण बाळाला तर काय म्हणावं मला काही समजतच नाही. दोघी जण मी ज्या ज्या लग्नात गेलो माझ्या मागे, लग्नात गेलो माझ्या मागे. अरे म्हटलं अजून 3-4 राहिले, होऊ द्या म्हटलं. मग आता अशी कोणती कथा आहे की रात्री 1 वाजेपर्यंत चालणार आहे? नाही म्हणे चालेल, तुम्ही 1 वाजता काय आलं म्हणे. म्हटलं अरे वा रे वा, तर वरसाडकर महाराज आहे म्हटलं मग चालेल, मग दोन्ही वाजतील म्हटलं मग. पण मी इथे आल्यावर मला म्हटलं तर का आवाज मोठा, आजूबाजूला रहिवास आहे या ठिकाणी, मी कोणी तक्रार करत नाही कारण 10 नंतर परवानगी नसते आपल्याकडे. पण कथेला कोणी विरोध करत नाही, अतिशय आनंदाची बाब आहे. आपण गेले किती दिवस? 7 दिवस. पण आमच्या महाराजांच्या वाडीतून आपण कथा ऐकतात आणि खूप गर्दी, मला वाटतं हाऊसफुल गर्दी या ठिकाणी असते असे मला सांगितलं होतं.
पण आज काही करून तुम्हाला न्यायचंच असा संकल्प या दोघांनी केला, त्यामुळे मला इथे यावंच लागलं. मला वाटलं खोटं बोलतायत, फक्त काहीतरी दर्शन घ्यायला लावतील आणि परत पाठवतील. म्हटलं का एवढ्या रात्री कोण थांबणार म्हटलं 12:30 1 वाजता, तुम्ही येऊन तर बघा. म्हणून मग आम्ही त्या ठिकाणी, मी सकाळचं जेवलेलं नाही, माझा आवाजच निघत नाही खरं म्हणजे. आता योग मला आला, पुढच्या वेळी निश्चित मी पूर्ण वेळ या ठिकाणी एका कथेला देईल, नक्की देईल. पण आज चांगला कार्यक्रम आपण दरवर्षी या ठिकाणी घेणार आहात. पण पुढच्या वर्षी मी पुन्हा सांगेल, मी निश्चित या ठिकाणी येऊ, मी निश्चित या ठिकाणी येईल आणि 2 तास तरी मी या ठिकाणी निश्चित थांबेल, 2 तास थांबेल. पुन्हा आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सध्या नाशिकची स्थिती तुम्हाला सर्वांना माहिती आहे, कुंभ जवळ येतोय आणि त्यासाठी युद्ध पातळीवर आदरणीय भाऊंचे प्रयत्न चालू आहेत. आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की महाराष्ट्राभर ज्या ज्या वेळेला संकट येतं त्या त्या वेळेला आमच्या जिल्ह्यातून पहिली मदत पोहोचते ती भाऊंच्या माध्यमातून. कुठलंही काम असो, संकटमोचन म्हणून भाऊंची ओळख आहे. मारुतीरायण वाचून जसं रामायण फिकं आहे, तसं गिरीश भाऊन वाचून महाराष्ट्राचं राजकारण फिकं आहे. <laughs> भाऊंची स्तुती भाऊंच्या तोंडावर भाऊंना आवडणार नाही, पण माणसाचं शरीर चांगलं असलं की माणूस सारं काही करू शकतो. आणि भाऊंच्या शरीरावर भाऊंचं प्रचंड प्रेम आहे. भाऊंना सर्वात जास्त कोणत्या गोष्टीचा राग येत असेल तर त्यांची वय कोणी विचारली तर भाऊंना राग येतो. कोणी म्हणणार नाही भाऊंची 65 वर्षाची वय, माझ्या चेहऱ्यावर सुरकुत्या आहेत, भाऊंचा चेहरा पाय अजून पण आमच्या. <laughs> भाऊ सांगा ते, पण आता माईकवर बोलायला भाऊ थांबू शकत नाही. भाऊंचं आमच्यावर प्रचंड प्रेम आहे, आमचंही भाऊंवर प्रचंड प्रेम आहे. आमच्या जिल्ह्यात या असं काम नाही की भाऊंनी जे हाती घेतलं ना, भाऊ जे म्हटलं ते ठरवलं ते करायचं, असं भाऊंचं काम आहे. भाऊंचं नाशिकवर पण प्रचंड प्रेम आहे आणि जगभरातून भारतभरातून जे साधू येतील त्यांची व्यवस्था व्हावी, त्यांनी चांगलं नाव आपल्या जिल्ह्याचं न्यावं म्हणून भाऊंचे अतोनात प्रयत्न चाललेत. या सर्व गोष्टीतून वेळ काढून लेट का होईना आपणा सर्वांना भेटण्याकरता आदरणीय भाऊ या ठिकाणी आलेत. बाळाभाऊंच्या आग्रहास्तव.
शांताराम महाराज बोडके, राहुल महाराज साळुंखे, हर्षद महाराज जाचक, रवींद्र महाराज भुसारे, दीपक महाराज पोरजे यांच्या मार्गदर्शनाखाली कथेचे आयोजन करण्यात आले आहे. माणिक मेमाने, विशाल सांगळे, गोरख सराफ, बाकेराव डेमसे, संतोष उगले, सुनील कोल्हे, मल्हारी शिंदे, सुरेश जडे, बापूराव महाजन, संजय मराठे, नामदेव बोबडे, संजय गायकवाड, बाळकृष्ण चिंचोरे, सूर्यकांत आरोटे, प्रमोद महाजन, रमेश जगताप, सुभाष सोनवणे आदींसह CST MHADA मित्रमंडळ आणि राजमुद्रा फाउंडेशनचे कार्यकर्ते संयोजन करत आहेत. NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.